नमस्कार श्रोत्यांनो, आपलं सर्वांचं Bhagwan Raitkar Sir या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, स्पर्धा परीक्षा असेल, स्पिरिच्युअल स्पेशल असतील, संगीत असेल, या सर्वांच्या संदर्भात आपण आपल्या चॅनलला माहिती देत असतो. सोबतच आपण विशेष मुलाखती सुद्धा घेत असतो. आपल्या सर्वांना माहिती आहे की कुठलाही शुभप्रसंग असेल त्यावेळेला आपण प्रसाद म्हणून पेढ्याचा उपयोग करत असतो. आज आपण जी मुलाखत घेणार आहोत ती मुलाखत त्याच अर्थाने महत्त्वाची आहे. मेहकरमध्ये सुरज पेढा म्हणून प्रसिद्ध असं ठिकाण आहे. तो पेढा प्रसिद्ध आहे. कुठलाही मंगलप्रसंगी असेल, पूजा असेल, त्या ठिकाणी खास करून पेढा शहरामध्ये नागरिक घेऊन जात असतात. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे कुठलाही समारंभ असो अथवा नसो, पण पेढ्याला जास्त पसंती जी आहे सुरज पेढ्याला, ती आपल्याला पाहण्यास मिळते. तर सुरज पेढ्याची निर्मिती कशी झाली त्या संदर्भात आपण सुरज पेढ्याचे जे प्रमुख आहेत त्यांची मुलाखत घेणार आहोत. त्यांचं नाव आहे हरीश लक्ष्मीनारायण लढ्ढा मेहकर. हरीश भाऊ, नमस्कार.
नमस्कार सर.
भाऊ, मला सांगा, पेढा बनवण्याची जी संकल्पना आहे किंवा हा विचार तुमच्या डोक्यामध्ये सुरुवातीला आला कसा?
ॲक्च्युली माझं पहिले मेडिकल लाईन होतं, पण आमचे एक मित्र होते गणेश धोंडगे, म्हणजे श्री गणेश दूध डेअरी म्हणून आहे त्यांचा व्यवसाय. तर त्यांनी मला जबरदस्ती म्हणजे नाही म्हणजे भाऊ तुम्ही हा कराच. तर त्यांना म्हणलं नाही यार, मी काय करू दूध. मग म्हणलं ठीक आहे, आपल्याला करायचं ते काहीतरी आपण वेगळं करू. तुम्ही आपल्याला फक्त डेअरी चालवायची म्हणून नाही, दूध घेणे आणि दूध विकणे असं नाही करायचं, आपण याच्यात काहीतरी वेगळं करू. तर त्या संकल्पनेनुसार आम्ही याच्यात उतरलो. मग पहिले थोडंसं मोठ्या प्रोजेक्टमध्ये उतरायचं होतं, जसं पॅकिंग युनिटमध्ये. पण थोडासा सर्वे केला, हे केलं की बुवा सर्वेनुसार आपल्या इकडं ज्या दिवसात दूध पाहिजे त्या दिवसात दूध मिळत नव्हतं, म्हणजे तितकं मिळत नाही. मग नंतर मग म्हणलं ठीक आहे, मग म्हणलं पेढा आपण सुरुवातीला आपण यूज म्हणलं पेढ्याचं मार्केटमध्ये असतं. मग आम्ही थोडंसं पेढ्याचं हे स्टार्टमध्ये म्हणलं चला आता पेढा करून पाहू.
अच्छा, मला भाऊ हे सांगा, सुरुवातीला दूध डेअरीचा विचार तुमच्या डोक्यामध्ये आला होता का?
हा, दूध डेअरीचा म्हणजे आमच्या मित्रानं आणून दिला होता की एक दूध डेअरी तुम्ही भाऊ तुम्ही चालू करा. तर त्यांना म्हणलं दूध डेअरी म्हणून नको, काहीतरी आपल्याला याच्यात वेगळं करू आपण.
आणि त्यांनी दूध डेअरी सुचवली.
त्यांनी सुचवलं मला दूध डेअरीचं की बुवा नाही म्हणजे भाऊ आपल्याला करायचं. पण त्यांनी सुचवलं, पण त्यांना मी ते शब्द केले की नाही म्हणलं दूध डेअरी म्हणून नको, आपण त्याच्यात काहीतरी वेगळं करू. ठीक म्हणजे भाऊ तुम्ही चालू तर करा. मग चालू करताना मग मेहकरमध्ये पहिल्यांदाच मी सर्व मशिनरी वगैरे पेढा बनवण्याची मशिनरी ही ज्यावेळेस आपण डेअरी चालू केली त्याच दिवशी सर्व काही आणलं होतं.
भाऊ, मला सांगा, कुठलाही उद्योग सुरू करत असताना पहिला प्रश्न असा असतो की ती निर्मिती कशी करायची, त्यासाठी लागणारे कारागीर कसे उपलब्ध करायचे, म्हणजे सर्व गोष्टीची तुम्ही जमावाजमव कशी केली?
जमावाजमव ॲक्च्युली काय, जर चालू करायचं तर सर्व काही गोष्टी आपोआप घडत जातात म्हणा किंवा होत जातात. सुरुवातीला असंच की म्हणलं कसं होईल, पण मग मित्रमंडळी यांनी थोडं सहकार्य केलं की म्हणे आहे असं करायला लागतं, तसं करायला लागतं. सुरुवातीला बरेच अडचणी गेल्या, पण त्या अडचणीतून म्हणजे मार्ग निघत गेले.
अच्छा, पहिला प्रश्न असा आहे माझा की आता दूध संकलन करायचं, मग दूध संकलन करायचं म्हणाले शेतकऱ्यासोबत संपर्क कसा केला, शेतकऱ्याला कॉम्प्रोमाइज कसं केलं, अनेकदा काय म्हणजे कास्तकार असतील किंवा दूध विक्रेते असतील ते ॲडव्हान्समध्ये घेतात का, किंवा ते कशा पद्धतीने त्यांना हँडल केलं ते आमच्या शेतकऱ्यांना सांगा.
हां. तो सगळ्यात हा मेन प्रश्न आहे. सुरुवातीच्या काळात आमच्यावर म्हणजे कास्तकार लोक विश्वास करत नव्हते की बा हे टाकते दूध आपल्याकडून किती दिवस घेणार, काय घेणार. तर आम्ही बरेच म्हणजे आजूबाजूचे सर्व खेड्यात जाऊन कास्तकारांना भेटलो, त्यांना समजून सांगितलं की बाबा आम्ही असं असं आहे आमचं. पण तरी सुरुवातीच्या काळात थोडासा जो विश्वास त्यांना नव्हता आमच्यावर की नाही बाबा ही घेते किती दिवस चालू करते चालू नाही. पण नंतर मग आम्ही थोडासा त्यांचा विश्वास म्हणजे दमादमाने विश्वास संपादन केला आणि आता भरपूर दूध आहे, आता सर्व काही ओके आहे. पण सुरुवातीच्या काळात तो विश्वास जिंकायला थोडासा टाइम गेला आणि त्यांनी बी थोडंसं हे झालंच.
अच्छा, मग मला हे सांगा की तुम्ही शेतकऱ्याचा विश्वास संपादन केला, दुधाची जे आहे तुम्हाला तुमच्याकडे दूध यायला सुरुवात झाली, पण तरी सुद्धा एक उद्योजक म्हणून तुमच्या डोक्यामध्ये असा विचार आला का की दूध एखाद्या वेळा जर आपल्या या प्रॉडक्टमध्ये कमी पडलं त्याला पर्याय व्यवसाय काहीतरी करा, पर्याय उपाय काहीतरी शोधावा असं वाटला का, आणि पर्याय शोधला का तुम्ही?
हा, तर याला पर्याय म्हणजे जसं मार्केटमध्ये आपल्याकडे दूध म्हणजे मार्च एप्रिलपर्यंत भरपूर असतं, मार्च एप्रिल नंतर दूध कमी होतं.
हां
मग याला पर्याय म्हणून आम्ही आमचं स्वतःचं एक बफेलो युनिट तयार केलं, जिथे की 20-25 बफेलो स्वतःच्या म्हणजे एक पार्टनर एक आमचे भूषणराव जाधव ते बी स्वर्गवासी झाले त्यांना, पण ते आमचे पार्टनरशिप त्यांच्यासोबत आम्ही पॅचअप करून ते बी केलं आणि त्याच्यामुळं मग ते दुधाचं संकलन आम्ही त्या पद्धतीने बी वाढवण्याची कोशिश केली.
हां हां अच्छा अच्छा, भाऊ मला हे सांगा की आता दूध संकलन झालं, दूध विक्री झाली, पेढ्याची प्रक्रिया प्रत्यक्ष जेव्हा सुरू झाली त्यावेळेस सुरुवातीला पहिला पेढा तुम्ही साधारणतः किती किलोचा बनवला होता?
पहिला त्या दिवशी पहिला पेढा सुरुवातीचा जो केला होता आम्ही 100 लिटर दूध टाकलं होतं, पण पहिला आम्हाला तो अनुभव नव्हता.
हां हां
आम्ही मशीनमध्ये दूध टाकला आणि खालून गॅस चालू होता.
अच्छा.
आता कंटिन्यू गॅस चालू, मग तो पेढा अनुभव नसल्यामुळे आम्ही बसलो आरामशीर, तर तो पेढा खाली लागला.
हां
मग तो थोडासा आम्हाला वाटलं की आज थोडासा हे व्हायला, मग इमर्जन्सीमध्ये आम्ही ते त्याच्यातलं काढलं आणि आमच्या मिसेसला थोडं बोललेलं, म्हणलं बाबा हे असं असं झालं. मग त्याच्यातला वरचा वरचा घेऊन आम्ही तो पेढ्याची प्रक्रिया करून पेढा केला तो तयार आणि ॲज अ प्रसाद म्हणून तो त्या दिवशीचा देवाचा प्रसाद म्हणून आम्ही प्रत्येकाला दिला. तो ठीक आहे, थोडासा हे झाला होता पण प्रत्येकाला तो पसंत आला. मग त्या दिवसापासून आम्हाला थोडंसं शिकायला भेटलं की बाबा याच्यावर थोडंसं कॉन्सन्ट्रेशन करावं लागतं, थोडंसं मशीन बी असली तरी बी तुम्हाला बी त्याच्यावर लक्ष देणंच लागतं. एकदम याने लक्ष न देता हा व्यवसाय होत नाही.
अच्छा.
आणि दूध अशी वस्तू आहे की एकदम नाशिवंत वस्तू आहे, तुम्हाला त्याच्यावर म्हणजे नियंत्रण ठेवणंच लागतं, म्हणजे प्रक्रिया आणि हे व्यवस्थितशीर करणंच लागतं.
हां. प्रक्रिया करावं लागते. अच्छा भाऊ, माझा समोरचा प्रश्न असा आहे की कुठल्याही उद्योजकाला यशस्वी होण्यासाठी इकॉनॉमिकली सपोर्ट आवश्यकच आहे, पण इकॉनॉमिकलीपेक्षा फॅमिली सपोर्ट महत्त्वाचा वाटतो. तर तुम्हाला फॅमिली सपोर्ट, तुम्ही आता सांगितलं की पहिल्या पेढ्याची टेस्ट किंवा त्या संदर्भातले विचारणा तुम्ही वहिनीकडे केली, तर फॅमिली सपोर्ट कसा तुम्हाला यामध्ये मिळतो आणि कसा प्रोग्रेस तुम्ही यामध्ये केला?
यामध्ये फॅमिली सपोर्ट तर पहिल्यापासूनच आणि सगळे लोक माझे जसे की आईवडील असो किंवा मिसेस असो किंवा मुलं बी असो, याला खूप सपोर्ट करतात मला की बुवा आणि प्रत्येक गोष्ट कशी आहे काय आहे, थोडंसं काही चुकलं तर तिथं सांगतात की नाही बुवा तुमचं इथं हे व्हायलं आहे, याला याला सुधारा किंवा काही करा. ह्या गोष्टी फॅमिली सपोर्ट म्हणून होतातच.
अच्छा, मला सांगा, आता पेढ्याची निर्मिती झाली, निर्मिती झाल्यानंतर पहिला प्रश्न असतो की तो प्रॉडक्ट निर्माण झालेला विकायचा कसा?
हां,
मग त्यासाठी तुम्ही विक्रीसाठी नेमका कुठला फंडा लावला का किंवा पॅकिंगसाठी काही वेगळं पण केलं का?
नाही ते नाही, त्याच्यात एकच आता पेढा तर तयार झाला, मग आता कस्टमरपर्यंत कसं जायचं?
हां.
तर आपले जे डेअरीमध्ये दूध विक्री यायची तर कस्टमर वर्ग समजा कोणी बी आलं तर आम्ही फक्त त्यांना काय एक जस्ट साहेब, सर, काका एक थोडासा एक नमुना म्हणून द्यायचो किंवा आपला पेढा कसा आहे काय आहे एक टेस्ट म्हणून द्यायचो आम्ही त्यांना.
अच्छा.
पण तो टेस्ट म्हणजे अशी होती की प्रत्येकाला ती पसंत यायची. तर कमीत कमी मिनिमम टू मिनिमम 20 रुपयाचा तरी पेढा तो टेस्टच्या नंतर आमच्याकडून तो परचेस करायचा, जास्ती बी करायचा पण कमीत कमी भाऊ सर भाऊ 20 रुपयाचा द्या, पावभर द्या, हे कस्टमर वर्ग किंवा त्यांचा आशीर्वाद मिळायचा.
अच्छा. अच्छा भाऊ, तुमच्या कस्टमरकडनं असं ऐकायला मिळालं की पेढा तयार झाल्यानंतर साधारणतः एका तासामध्येच पेढा संपूर्ण संपून जातो. तर साधारणतः पेढा तुम्ही रोज किती किलो बनवता आणि एका तासामध्ये तो संपतो, म्हणजे हवेसारखी ती बातमी पसरते, पेढा तयार झाला, गरम गरम पेढा सर्वजण घेऊन जातात, तर हे कसं नियोजन होतं नेमकं?
मोस्टली आपल्या पेढ्याला गरम पेढ्याला खूप जास्त डिमांड आहे, गरम पेढा. आणि 30 ते 40, 40-50 किलो जसं काही इव्हेंट आहे काही आहे त्या दिवशी अजून जास्त विकला जातो. पण पेढा झाल्याच्या नंतर प्रत्येक जणाचं डिमांड असतं की भाऊ किती वाजता पेढा होतो, फोन येतात भाऊ पेढा किती वाजता तयार होतो. आणि तो म्हणजे एक तर आपली क्वालिटी म्हणा आणि कस्टमर वर्गाचा आशीर्वाद म्हणा, हे दोन्ही मिळून 30-40 किलो पेढा आरामशीर रोजचा जातो.
अच्छा, आता गुणवत्तेच्या माध्यमातून कस्टमरचा आशीर्वाद म्हणा, शुभेच्छा तुमच्याकडे आहेत, पण पॅकिंगमध्ये काही सुधारणा आहे की कागदावर देता की पन्नीमध्ये असते की डबा असतो?
हो, एक डब्बा पॅकिंगमध्ये व्यवस्थितशीर करून देतो किंवा बॉक्स पॅकिंगमध्ये व्यवस्थितशीर, जसं की म्हणजे अलग अलग पॅकिंग असते, अर्धा पाव, पाव, एक अर्धा किलो, 1 किलो असे वेगवेगळी पॅकिंग असते.
अच्छा. अच्छा. हां. आता एक उद्योजक म्हणून यशस्वी उद्योजक आहात तुम्ही, सुरज पेढा तुमचा खूप फेमस आहे. तर मला सांगा की तरुणांना या निमित्तानं कुठला संदेश द्या की कुठलाही उद्योग सुरू करताना काय काळजी घ्यायला पाहिजे आणि सातत्य कसं महत्त्वाचं आहे?
नाही, कुठलाही उद्योग सुरू करताना माझं तर एक म्हणणं आहे की तुम्ही पेशन्स ठेवा की 6 महिने वर्षभर, कारण काय आहे, तुम्ही आजच आले आणि मार्केटमध्ये तुमचं आजच दुकानदारी किंवा काही बी आहे ही चालन, हे शक्यच नाही. थोडंसं तुमच्यात पेशन्स पाहिजे. तुम्ही पेशन्स ठेवा, कस्टमरसोबत चांगलं बोला, कस्टमरसोबत तुम्ही क्वालिटी द्या, क्वालिटीसोबत क्वांटिटी बी व्यवस्थितशीर, क्वालिटी जर व्यवस्थितशीर तुम्ही हे केलं तर तुमचा धंदा असो, व्यवसाय असो, तुम्ही यशस्वी 100% होणार म्हणजे होणार.
मित्रांनो, सुरज पेढा मेहकर यांचे जे उद्योजक आहेत किंवा निर्माते जे आहेत, हरीश भाऊची मुलाखत आपण या ठिकाणी घेतली. सुरज पेढा हा टेस्टी पेढा आहे, यामागचं कारण त्यांनी गुपित सांगितले की सातत्य आहे, कस्टमरचे आशीर्वाद आहेत आणि सर्वात महत्त्वाचं की आपल्या कामाप्रती ते प्रामाणिक आहेत आणि चव जी आहे ती चव कायम आहे. कशी सुरुवात केली तेही त्यांनी सांगितलं. त्यांच्या या उद्योगासाठी किंवा सुरज पेढ्यासाठी अधिक प्रगती होण्यासाठी आपल्या चॅनलच्या वतीने मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि भाऊंनी त्यांचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल त्यांचे मनपूर्वक धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद सर, धन्यवाद.